आपके यहाँ rahul gandhi चप्पल सिले हैं? हम कहें हाँ जी सिले हैं। बोले वो चप्पल हमें दे दो भैया, 5 लाख हम तुम्हें दे रहे हैं। कि तुम मुंह खोलो, हम थैला भर के झोला भर के रुपया देंगे, तुम मुंह खोलो, कितना चाहिए तुम्हें। हमने कहा अबे फोन रख, हमें चप्पल नहीं बेचना है। हम उस चप्पल को किसी को नहीं देंगे, उस चप्पल को शीशा में करा के अपने जान की टुकड़े की तरह अपने दुकान में रखेंगे सजा के।
म्हणेल त्या किमतीला चप्पल विकायला नकार देणारे हे आहेत रामचेत. त्यांच्याजवळ असलेल्या या चपलेची किंमत 10 लाख रुपये सांगितली आहे. पण मग इतकी मोठी रक्कम येत असूनही चप्पल विकायला रामचेत नकार का देत आहेत? त्यामागे काय कारण आहे आणि ही चप्पल इतकी खास का आहे? जाणून घेऊयात व्हिडिओतून. हे आहेत रामचेत. ते गटई कामगार आहेत. उत्तर प्रदेशच्या सुलतानपूरमध्ये त्यांचं चप्पल शिलाईचं एक छोटंसं दुकान आहे. 26 जुलै 2024 रोजी रामचेत नेहमीप्रमाणे आपलं चप्पल शिवण्याचं काम करत होते आणि अचानक त्यांच्या दुकानावर थेट rahul gandhi आले. राहुल यांनी केवळ या दुकानाला भेट दिली नाही, तर त्यांनी रामचेत यांच्यासोबत एक चप्पल देखील शिवली. छोट्या वर्गात किंवा मजुरीचं काम करणाऱ्या लोकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी राहुल यांनी ही भेट दिली. हातावर पोट असणाऱ्या कामगार वर्गासोबत भेटीगाठी करत राहुल यांनी अनेकदा अशा भेटी दिल्या आहेत. पण राहुल यांच्या या भेटीनं रामचेत यांचं आयुष्य मात्र बदलून गेलंय. कारण राहुल गांधींनी शिवलेली चप्पल हवी म्हणून रामचेत यांच्याशी अनेकांनी संपर्क साधलाय. साध्याशा या चप्पलची किंमत कुणी 5 लाख सांगितलीय तर कुणी 10 लाख. इतकंच काय तर काहींनी म्हणाल ती किंमत देतो पण ही चप्पल आम्हाला द्या असे फोन कॉल रामचेत यांना केलेत. इतकं असूनही रामचेत ही चप्पल कुणालाही द्यायला तयार नाहीयेत. ते असं का म्हणतायत ते ऐकूया त्यांच्याच तोंडून.
बहुत से जगह से फोन आ रहा है।
जी।
दूसरे दिन से उस चप्पल की कीमत लगने लगी।
क्या कीमत लग रही है मार्केट?
पहले तो कम था, अभी कल हमें एक बंदा प्रतापगढ़ का फोन किया और बोला कि क्यों आपके यहाँ rahul gandhi चप्पल सिले हैं?
जी।
हम कहें हाँ जी सिले हैं।
जी।
बोले वो चप्पल हमें दे दो भैया, 5 लाख हम तुम्हें दे रहे हैं।
जी।
हम कहा भैया 5 लाख रुपए तो हमें नहीं चाहिए, हमें चप्पल देना नहीं है। कहीं बोले ऐसे मत बोलो, चलो तुम्हें ऐसी परेशानी 10 लाख देते हैं, आप हाँ करो, हम 10 लाख रुपए तुरंत दे देंगे।
जी।
रामचेत ही चप्पल विकायला नाही का म्हणतायत ते ऐकणार आहोत, पण त्याआधी जाणून घेऊयात रामचेत यांना राहुल यांनी फोन का केला होता. रामचेत यांच्या दुकानात भेट दिल्यानंतरही राहुल त्यांना विसरले नाहीत हे विशेष. आपल्या भेटीमुळे रामचेत यांना काही अडचण तर नाही आली ना, हे जाणून घेण्यासाठी राहुल यांनी रामचेत यांना फोन केल्याचंही रामचेत सांगतात. rahul gandhi रामचेत यांना फोनवर काय म्हणाले तेही ऐकूया.
राहुल जी के तीसरे दिन आया था फोन, मेरा हाल चाल लिए थे।
क्या बोले फोन पे?
फोन पे बोले क्यों रामचेत जी क्या हाल चाल है, कैसे हो?
कोई छेड़ता तो नहीं, कोई परेशानी तो नहीं है, कोई दबाव तो नहीं है.
झोळी भरून पैसे देतो, फक्त किंमत सांगा, असं सांगूनही रामचेत चप्पल विकायची नाही यावर ठाम आहेत. राहुल यांनी शिवलेली चप्पल आपण फ्रेम करून ठेवणार आहोत आणि जीवापाड जपणार आहोत असं रामचेत सांगतात. ही चप्पल आपल्या काळजाचा तुकडा असल्याचं रामचेत सांगतात.
तुम मुंह खोलो, हम थैला भर के झोला भर के रुपया देंगे, तुम मुंह खोलो, कितना चाहिए तुम्हें. हमने कहा अबे फोन रख, हमें चप्पल नहीं बेचना है.
क्यों नहीं बेचना?
हमें नहीं बेचना. हमारे rahul gandhi इतना बड़ा मसीहा नेता हमारे पास आए, हमारे पास बैठ करके और हमारे दुकान पे उन्होंने चप्पल सिला है. हम उस चप्पल को किसी को नहीं देंगे. उस चप्पल को शीशा में करा के अपने जान की टुकड़े की तरह अपने दुकान में रखेंगे सजा के.
एकीकडे राहुल गांधींनी या छोट्याशा दुकानात चप्पल आणि शूज स्वतःच्या हातानं शिवत अनुभव घेतला. रामचेत यांना येणारी अडचण लक्षात घेत त्यांच्यासाठी शूज आणि चप्पल शिवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मशीनची भेटही पाठवली. तर दुसरीकडे सोन्यापेक्षा जास्त भावानं चप्पल मागितली जात असतानाही रामचेत ही चप्पल विकायला अजूनही तयार नाहीत. राहुल गांधींनी भेट दिल्यानंतर रामचेत यांच्या छोट्याशा दुकानावर अधिकाऱ्यांपासून सामान्यांपर्यंत अनेकांची रीघ लागली आहे. पण तरी रामचेत आपला साधेपणा टिकवून आहेत. या प्रामाणिक भावनेबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.